MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
वेश्या व्यवसायासाठी थायलंडमधून आणलेल्या मुलींची खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहरकडून सुटका. ठाणे शहर परिसरात थायलंड देशातील महिलांना वेश्यागमनासाठी तयार करून चांगल्या आर्थिक प्राप्तीचा आमिष दाखवून परदेशातून बोलावून घेऊन त्यांच्याकडून सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग सेक्शन सतरा, उल्हासनगर तीन इथं वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची बातमी खंडणी विरोधी पथकास मिळाली होती. सदर बातमीच्या आधारे खंडणी विरोधी पथकानं सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग सेक्शन सतरा, उल्हासनगर तीन इथं बनावट ग्राहक पाठवून छापा घातला असता सदर लॉजमध्ये मॅनेजर कुलदीप उर्फ पंकज जयराम सिंग, वयवर्ष सदतीस, राहणार सितारा lodging and boarding section number सतरा, उल्हासनगर नंबर तीन याच्यासह चार कामगारांना ताब्यात घेऊन पंधरा महिलांची सुटका करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान नमूद लॉजमधून पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख व साधने जप्त करण्यात आली आहेत. तर सदर लॉजिंग व बोर्डिंगचे मॅनेजर व तिथं काम करणारे चार कामगार यांच्या विरुद्ध मध्यवर्ती पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही अ, वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील अ, हॉटेल अ, सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग येथे उल्हासनगर येथे चालू आहे. अ, तर त्या बातमीवरनं अ, आमची खंडणी विरोधी पथकातील P I Naresh Pawar, P S I Rathod, A P I Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी अ, तिथे एक सापळा रचला. बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं अ, त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि अ, एकूण पाच लाख अ, सत्तावीस हजार रुपये रोख कॅश अ, तिथं मॅनेजर अ, नामे अ, कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग, अ, राहणार अ, उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन अ, काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून अ, म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, हा सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अ, डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint C P Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब अ, पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.
या टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बॅक बॅक पीछे.
तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
आता ते अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे, रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
सर, आरोपी कोण आहे?
तर मुली ज्या आल्या असतील विजावरचे.
सर, मुख्य आरोपी कोण आहे याच्यात?
या यामध्ये अजून म्हणजे मॅनेजरला अटक केली आहे, त्याला अटक करून पीसीआर घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास यानंतर होणार आहे.
आरोपी एकच आहे का सर?
सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन जे वॉर्ड बॉय आहे तिथले अटेंडन्स, त्यांना अटक केली.
मॅनेज. अच्छा, म्हणजे चार लोक टोटल?
एकूण चार लोकांना.
चार लोक.